सामान्यपणे रुग्णालयामध्ये, अर्थात खाजगी रुग्णालयामध्ये रुग्णांची कशी पिळवणूक होते याचा प्रत्यय अनेक रुग्णांच्या नातलगांना, रुग्णांना आलेला असतो. तरी पण आरोग्याच्या बाबतीत खऱ्या अर्थानं अभ्यास असणाऱ्या डॉक्टरांकडे सामान्य नागरिक जातात आणि गेल्यानंतर त्यांची कशी फसवणूक होते, त्यांच्यासाठी केल्या जाणाऱ्या ट्रीटमेंट असतील किंवा व्यवस्था असतील, या व्यवस्थेमध्ये संबंधित डॉक्टर किंवा त्यांचा स्टाफ हा रुग्णांच्या नातलगांना किंवा रुग्णांना कसा भयभीत करतो आणि भयभीत करून या रुग्णांकडून जास्तीत जास्त पैसे कसे उकळले जातील असा प्रयत्न सध्या आरोग्य खात्यामध्ये किंवा या रुग्णालयीन व्यवस्थेमध्ये आहे. प्रामुख्यानं खाजगी रुग्णालयामध्ये याचा प्रत्यय सर्वाधिक येतो. माझ्यासोबत आज आहेत किसनराव दामधर, जे की जामोदचे आहेत. काल परवा त्यांच्या बाबतीतसुद्धा असा प्रकार घडला की त्यांची मुलगी वृषाली ही साडेआठ महिन्याची गर्भवती असताना ज्या डॉक्टरांकडे ते वेळोवेळी तपासणी करत होते वगैरे करत होते, तर त्या डॉक्टराकडे घेऊन ते स्वतः गेले आणि तिथे त्यांनी आपल्या मुलीला पुन्हा तपासणी केल्यानंतर संबंधित डॉक्टरांनी त्यांना नेमकं कशा पद्धतीने ट्रीटमेंट दिली किंवा त्यातून त्यांना काय करायचं होतं, मी किसन भाऊंना विचारतो की तुम्हाला काय प्रत्यय आला?
मला प्रत्यय असा आला की माझी मुलगी शेगावला डॉक्टर नागरगोजेकडे हां यांच्याकडे आठ महिने झाले ट्रीटमेंट घेऊन राहिली.
हां हां हे हां हां बरं.
महिना परत जाणे, पूर्ण ट्रीटमेंट घेणे. आता आठव्या महिना आठवा महिना प पूर्ण झाल्यानंतर यांनी सोनोग्राफी केली.
बरं.
यांचे अतिजवळचे डॉक्टर आहेत डॉक्टर खटोड, त्यांचीच सोनोग्राफी यांना चालते, हे विशेष आहे यामध्ये.
बरं. हां हां अच्छा, हां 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 हां
हां, दुसरीकडची सोनोग्राफी चालत नाही.
बरं.
हां, तर मग खटोडकडे सोनोग्राफी केली, त्यावेळेस यांनी सांगितलं की बाळाच्या गळ्यात नाळ आहे आणि ग डिलिव्हरीला जरी एक महिना टाईम आहे तरी तुम्ही पंधरा दिवसातच या, आपण पुन्हा सोनोग्राफी करू आणि नंतर काय डिसिजन घेऊ.
बरं. हां बरं.
मग त्या हिशोबानं मग माझ्या मुलीला घेऊन मी आता यावेळेस मी गेलो आणि ते सोनोग्राफी केली.
हां हां हां
डॉक्टरांनी रिपोर्ट पाहिला. रिपोर्ट पाहिल्यानंतर माझ्या मुलीला हातही लावला नाही.
बरं.
म्हणजे पेशंट म्हणून तू चेक करायला पाहिजे करायला पाहिजे ते काहीच नाही, फक्त रिपोर्ट पाहिला असं बोलले की आत्ताच्या आत्ताच सिजर करायचं आहे, कारण की गर्भाशयात पाणी फक्त तीन पॉईंट राहिलं म्हणे आणि यामुळे बाळाला आज संध्याकाळपर्यंतही बाळ जिवंत राहू शकत नाही.
बरोबर. बरं.
मी म्हटलं बा मी उद्या सकाळी येतो. आता मी सोबत फक्त सोनोग्राफीच्या आपल्या हिशोबाने गेलो आपण.
हां, बरोबर बरोबर बरोबर.
हा, दोन चारशे रुपये म्हटलं लागतील औषधचे, सोनोग्राफी पैसे अडीच तीन हजार रुपये घेऊन गेलो.
हां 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 हां
म्हटलं उद्या सकाळी येतो, पैसे घेऊन येतो आणि उद्या सकाळी तुम्ही सिजर करता.
बरं.
डॉक्टर साहेब म्हणत आज रात्री या बाळाचं कमी जास्त जर झालं तर मी जबाबदार नाही, आणि हे बाळ जर पोटात वारलं तर या मुलीलाही धोका आहे.
बरं. हो.
तर एवढं सांगितल्यानंतर कुणीही कोणत्याही मुलीचा बाप सरळ म्हणे बा आता सिजर करा, मी पैसे कसे काही व्यक्ती करून पैसे आणतो.
बरं. अगदी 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 हो हो.
परंतु मी मलाही थोडंसं आयुर्वेदाचं ज्ञान असल्यामुळे मला माहिती आहे मागच्या महिन्यात आपल्या मुलीच्या पोटात दहा पॉईंट पाणी होतं, ही कुठे लीक नाही हिला.
बरं. बरं. म्हणजे मागच्या महिन्यात तुम्ही जो रिपोर्ट काढला होता याच डॉक्टर काय खटोळकडे, त्याच्यामध्ये काय किती टक टक्के सांगितलं होतं, काय सांगितलं होतं?
हो हो यांनीच खटोळकडे दहा सी एम दहा सी एम पाणी सांगितलं होतं आणि तो रिपोर्ट पण आहे मग हो
हां, म्हणजे बरं, येस, हां हां हां. आणि आता जो रिपोर्ट काढला याच्यामध्ये एकदम
तीन तीन सी एम दाखवलं.
बरं
हा, तर आता माझ्या मुलीला व्हाईट डिस्चार्ज नाही, काही अंगावर वाहत नाही, त्यामुळे मला तेवढं समज मला माहिती आहे की बा हिला हिच्या पोटातलं पाणी एवढं क कमी होऊ शकत नाही एक महिन्यात.
बरं बरं, कमी होऊ शकत नाही. हां
मग मी म्हटलं बा ठीक आहे, माझ्याजवळ पैसे नाही, मी खामगावला जाऊन सरकारीमध्ये सिजर करतो.
हां हां हां
त्या हिशोबाने मी खामगावला गेलो.
बरं.
परंतु एक माझ्या मनात आणखी एक झालं की बा आपण सेकंड ओपिनियन म्हणून दुसरीकडे सिजर करून पहा, आपले हजार बाराशे जातील आपल्या सिजर नाही सोनोग्राफी.
मग सिजर की ते आपलं सोनोग्राफी? येस येस
हो, तर सोनो आपले म्हटलं हजार बाराशे जातील.
हो हो
त्यामुळे आता अरबट साहेबकडे गेलो, तिथं सोनोग्राफी केली.
बरं.
सोनोग्राफी केल्यानंतर ते विचारत कुठून आलं काय आलं, म्हटलं बा आम्ही सहज आलो, आम्हाला सरकारीमध्ये जायचं आहे.
हां हां हां.
फक्त कसं आहे सरकारी म्हटलं सोनोग्राफीवर आमचा भरोसा नाही, सीझर करू भलाही तिथं, हां.
बरं. हां, काय जे हां हां.
त्यामुळे आम्ही फक्त बाहेर एवढं पाहून घेतो, तुमचा रिपोर्ट घेतल्यानंतर मग भरती होतो.
बरं बरं बरं
ते बोलले की तुम्हाला दामोदरबा तुम्हाला काही सध्या भरती व्हायचं काम नाही, मुलीच्या पोटामध्ये बारा सी एम पाणी आहे.
बरं. हां हां हां.
म्हटलं साहेब नाळ वगैरे अटकलेली आहे का? म्हणे नाही, तेही काहीच नाही, तसंही काही नाही, आणि बारा सी एम पाणी आहे, तुमच्या मुलीची डिलिव्हरी नैसर्गिक पद्धतीनेच होईल म्हणे, सिझरचं काम नाही.
तसंही काही नाही.
कोणी सांगितलं? म्हटलं बा नाही, आता पहिल्या वेळा म्हटलं आम्हाला वाटते आता आजकालच्या बाया सहन नाही करत त्रास.
बरं. हां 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 हां
नाही नाही म्हणे काहीच आवश्यकता नाही आहे म्हणे, तर तुम्ही बिनधास्त म्हणे घरी जा, औषध पाणी घेऊन जा, घरी चालले जा म्हणे.
हां. बरं.
आता मी घरी आलो, हे घटना आहे वीस तारखेची, आज आता सत्तावीस तारीख आली, सात दिवस झाले.
हां हां हां. हो.
माझी मुलगी माझ्या घरी झाडू पोछा सर्व कामं करून राहिली, तिला काही त्रास नाही.
छान. वा वा.
आणि हे नागर नागरगोजे साहेबांनी जे सांगितलं की हे संध्याकाळपर्यंत गॅरंटी नाही बाळाची, तर मग आता बाळ का नाही वारलं म्हणून, हां मुलीलाही त्रास नाही, म्हणून मग असे खोटे हे सोनोग्राफीचे रिपोर्ट देणार आहे.
हां हां हां. हं, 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 हं. बरोबर आहे. किंवा मुलीलाही काही त्रास नाही. म्हणजे असं सर्व करून तुमच्या मनामध्ये भीती किंवा तुम्हाला तुम्हाला आर्थिकदृष्ट्या उकळायचाच विचार होता.
हो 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 आर्थिकदृष्ट्या म्हणजे कमीत कमी मी एक लाखानं लंब झालो असतो सर.
बरं.
हो, कारण की पन्नास हजार तर सरळ सरळ माझे सिझरचे गेले असते, आणि पंधरा दिवस आधी डिलिव्हरी करणं म्हणजे ते बाळाची वाढ तर पूर्ण झालेलीच नव्हती.
हो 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 हो. बरोबर. प्री मॅच्युअर बेबी. हो हो.
हो, प्री मॅच्युअर बेबीसारखा. मग त्याला ते काय हे आता पक्काच्या पेटीत वगैरे ठेवतो म्हणतात, हां मग तीन चार हजार रुपये रोज तो भरा, दहा पंधरा दिवसाचे पन्नास हजार माझे त्याच्यात गेले असते आणि पन्नास ह्याच्यात गेले असते, मी लाख रुपयांना आरामशीर तुटलो असतो.
ठेवणे. हो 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 हो. बरोबर. हो हो. बरोबर. बरं. हो हो हो.
तर हे असे असे खोटे रिपोर्ट देणार आता हे माऊली डायग्नोस्टिक सेंटरवाले जे आहेत डॉक्टर खटोड यांच्यावर कडक कारवाई व्हा एवढीच माझी इच्छा आहे.
हो, ते खटोड, डॉक्टर खटोडचा आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं तुमची जे तुमच्या मनात जी काही भीती घातल्या गेली प्राथमिक पहिल्या दर वेळेस, ती डॉक्टर खटोड यांच्याकरता तो जो सोनोग्राफीचा रिपोर्ट आहे त्या रिपोर्टवरूनच तुम्हाला एकदम भांबावल्या गेल्यासारखं झालं.
हो हो रिपोर्टमुळे. हो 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 बिलकुल. हो
आणि त्यावरूनच मग संबंधित डॉक्टरने असंही म्हटलं असेल की आता अशी जर परिस्थिती आहे रिपोर्टमध्ये तर तुम्हाला हे करावं लागेल.
हो हो तर मग करावंच लागेल. आणि मी त्यांना मी नागरगोजे साहेबांना हे बोललो, म्हटलं सर कधी कधी माणसं मूळ नसते हे नसते, म्हणजे दुसरीकडे जे असते, मग अशा हिशोब वेळेस थोडंसं त्यांचं चेक सोनोग्राफी करताना किंवा रिपोर्ट टाईप करताना काही चुकलं असेल, आपण दुसरीकडे सोनोग्राफी करू आणि नंतर तुम्ही डिसिजन घ्या.
हां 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 हो हो
तर नागरगोजे साहेब बोलले दुसरीकडे सोनोग्राफी करसान तर कदाचित पोटातलं पाणी वाढेल, पण ते गळ्यात नाळ आहे त्याचं काय करायचं.
हां
म्हणजे त्यांना हे कसं माहीत दुसरीकडे कळ करसान तर पाणी वाढेल.
<laughs> हां, म्हणजे त्यांना त्यांचं म्हणणं आहे की माऊलीचं जे जजमेंट आहे किंवा माऊलीचं डिसिजन आहे तेच ओके आहे, इतर तर तुम्ही जाऊ नका.
हां हो दुसरीकडे क नाही स्पष्ट नाहीच सांगितलं.
निश्चितच यावरून या ठिकाणी हे दिसून येते की डॉक्टर नागरगोजे आणि डॉक्टर खटोड यांच्यामध्ये चांगला साटलोट आहे आणि हा गोरखधंदा काही दिवसापासून इथे चालू आहे.
हां शंभर टक्के आहे. हो हो
मध्यंतरी या डॉक्टरांनी एका मुलीच्या डिलिव्हरीच्या अनुषंगानं तिला सुद्धा तिथं मृत्यू झालेला आहे.
हो
ते प्रकरण सुद्धा का खूप गाजलेलं आहे शेगाव परिसरात.
हो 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 हो
त्या अगोदर सुद्धा एक प्रकरण गाजलेलं आहे. तर डॉक्टर नागरगोजे या बाबतीत अजून काय माहिती आहे तुम्हाला?
अजून तर असं काही नाही, फक्त आता हे तक्रार केल्यामुळे मला एक दोन फोन आले बरेच लोकांचे, किंवा मागे म्हणजे दोन चार वर्षापूर्वीसुद्धा अशीच कंप्लेंट पण केली होती, चार पाच दिवस हॉस्पिटल बंद होतं.
हां, बंद होता. हो हो हो
आणि तसे बरेच ते बीडवरून आलेले आहेत आणि बीडमध्ये सुद्धा असेच कामं केले यांनी, अशी सुद्धा चर्चा आहे.
हां, बरं.
आपल्याला असा ठोस पुरावा काही नाही, पण मी माझ्या माझ्या मुलीच्यासाठी यांनी असं हे केल्यामुळे मी तर हे प्रकरण कुठेही गेलं, कोणत्याही स्तरावर गेलं तरी मी सोडणार नाही.
अच्छा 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 अच्छा. हां हां हां
मी माझे जर
म्हणजे आता तुम्ही आता तुम्ही जे माऊलीवाल्याच्या अनुषंगानं किंवा सिव्हिल सर्जन किंवा वगैरे वरिष्ठ आरोग्य अधिकाऱ्याकडे तक्रारी केल्या आणि या माऊलीवाल्यांचं जे रजिस्ट्रेशन आहे किंवा माऊलीवाल्यांचा जो व्यवसाय आहे तो बंद करा अशी मागणी केलेली आहे आणि पोलिसांमध्ये सुद्धा तुम्ही तक्रार केली आहे, पोलिसात पोलीस कारवाई सुद्धा व्हावी अशी तुमची मागणी आहे.
हां हां हो हो बस बस पोलिसांमध्ये सुद्धा केली, सिव्हिल हो हो सिव्हिल सर्जनला सुद्धा केली, पोलिसांमध्ये सुद्धा केलेली आहे.
हो हो
आणि मेन मी तक्रार केलेली आहे डॉक्टर अजित शिरसाट साहेब, इंडियन मेडिकल असोसिएशन बुलढाणा यांचे अध्यक्ष आहेत ते.
बरं बरं.
हां तर यांनाच माझी विनंती आहे, नम्र विनंती आहे की यांचा परवाना रद्द करा.
हां, म्हणजे इंडियन मेडिकल असोसिएशनला तुम्ही विनंती केलेली आहे.
हो, किंवा यांचा डॉक्टर माऊलींचा परवाना रद्द करा आणि जेणेकरून माझ्या मुलीप्रमाणे इतर गरिबांच्या मुलीला यांनी असं फसवलं नाही पाहिजे आणि माझ्यासारखं दुसरा कोणी बळी पळायला नको.
बरं बरं. येस येस नाही पाहिजे.
आज मी ठीक आहे, मी मी क्वालिफाईड आहे, वेल क्वालिफाईड आहे, मी एम कॉम एम ए झालेलो आहे, मी तक्रारी करू शकतो, मी कुठपर्यंत जाऊ शकतो, पण या भागात टोटल आपल्या जळगाव संग्रामपूर तालुक्यामध्ये आदिवासी लोक खूप आहे आणि हे सर्व इकडे जातात आणि त्यावेळी यांची खूप फसवणूक होते.
हो हो बरोबर बरोबर.
बिचारे घरादारात शेतं गहाण ठेवून तिथं पैसे देतात.
निश्चितच चार ते पाच वर्षापूर्वी हा डॉक्टर नागरगोजे नावाची व्यक्ती हे शेगावमध्ये आली आणि शेगावमध्ये त्यांच्या पत्नी सैबाई रुग्णालयामध्ये कुठेतरी ह्या फार काय काय पॅथॉलॉजिस्ट वगैरे काही आहेत आणि पत्नीच्या मागं हा डॉक्टर इथं आलेला आहे आणि इथं येऊन यांनी आपलं चांगलं साम्राज्य उभं केलं.
हो, जॉब फार्मासिस्ट होते, पॅ पॅथॉलॉजिस्ट होते. हो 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 खूप.
हे सर्व होत असताना निश्चितच असंच जे कृष्णाभाऊंच्या बाबतीत घडलं अशाच पद्धतीनं अनेकांच्या पालकांना, पाल्यांना किंवा त्यांच्या रुग्णांना गुंडाळून किंवा त्यांच्याकडून लुटून संबंधित डॉक्टरांनी आपला हा गोरखधंदा या ठिकाणी सुरू केलेला आहे. डॉक्टर खटोड आणि डॉक्टर नागरगोजे या दोन्ही अधिकाऱ्यांवर किंवा या दोन्ही वैद्यकीय अधिकाऱ्याच्या व्यवसायाची चौकशी झाली पाहिजे असं कृष्णराव यांचं मत आहे. तुम्ही अजून तुम्हाला काय सांगता येईल?
अजून मला म्हणजे एक सांगता येईल की डॉक्टर नागरगोजे साहेबांकडे जे डिलेवऱ्या होतात त्यातल्या पंच्याहत्तर टक्के सिजर असतात आणि पंचवीस टक्केच नॉर्मल असतात.
हो बरं बरं हो हो हो
हो, मग बाकी डॉक्टरकडे सुद्धा आता मी समजा आपण पाहतोच, बाकी डॉक्टरकडे एवढे सिजर होत नाही, मग यांच्याकडे काय सिजर करणारे पेशंट जे जातात ते यांच्याचकडे जातात का?
हां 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 बरं. हां हां स्वतःहून जात नाहीत ना.
नाही. त्यामुळे यांचं फक्त पैसे कमवायसाठी. असं कुणाची फसवणूक झाली नाही पाहिजे, कुणाची मुलगी असू दे.
बरं. हो हो हो
पैसे तर माणूस क कसे आणून राहते, पण त्या मुलीला त्रास किती होतो.
हो हो
हा, हे अक्षरशः पैशांच्या आरोग्याशी खेळतात आणि यांच्यावर कारवाई ही झालीच पाहिजे, ती कुठल्याही स्तराला जाऊ. जर माझ्या या तक्रारीची पंधरा दिवसात चौकशी न झाल्यास मी डॉक्टर माऊलीच्या आपले डॉक्टर खटोड यांच्या हॉस्पिटलसमोर मी उपोषणाला बसणार, आमरण उपोषण.
बरं हो निश्चितच कृष्णराव भाऊ यांचा हा जो प्रवास आहे आणि या प्रवासात त्यांना त्यांच्यावर जे काही जशा पद्धतीने आर्थिक जे काही लूट झाली किंवा लूट होणार होती आणि याच्यातून अनेक पालकांची अशी अशी लूट करणाऱ्या या डॉक्टर मंडळीवर कारवाई झाली पाहिजे यासाठी म्हणून ते आक्रमक झालेले आहेत. धन्यवाद, तुम्ही माझ्यासोबत आलात, चर्चा केली, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.